टू एटी नाईनच्या माध्यमातून या राज्यातील पाणी प्रश्नासारख्या एका गंभीर प्रश्नावर या ठिकाणी त्याच्या बाबतीत असलेल्या समस्या या ठिकाणी मांडण्याची मला आपण संधी दिलात त्याबद्दल आपले आभारी आहे. सभापती महोदया, सुदैवाने अलीकडच्या दोन चार दिवसामध्ये या राज्यामध्ये पावसाने जोर धरल्यामुळे पाण्याची टंचाई, पाण्याच्या पाण्याबाबतीतची जी काही टंचाईच्या बाबतीतली तीव्रता होती ती कुठेतरी कमी निश्चित होईल. परंतु अलीकडे राज्याच्या अनेक भागांमध्ये पाणी नसणं किंवा शहरामध्ये महानगरपालिकेच्या माध्यमातून पाणी कपातीचा निर्णय जाहीर करणं, मग पाणी कपाती मुंबई शहर असो किंवा इतर शहर असो, परंतु विशेष करून मुंबई शहरामध्ये ज्यावेळेला दहा टक्के पाणी कपात जाहीर केली जाते त्यावेळेला दहा टक्क्यापेक्षा जास्त कपात त्या ठिकाणी पाण्याची होत असते, हा आमचा या माध्यमातून आरोप आहे. आणि त्यामुळेच जिथे जिथे अशा प्रकारे महानगरपालिकेकडून दुजाभाव केला जातो, कारण एका बाजूला दहा टक्के आपण पाणी दहा टक्के पाणी कपात सांगतो, त्याच वेळेला दहा टक्के पाणी कपात म्हणजे दहा मिनिटं उशिरा येईल, परंतु अर्धा अर्धा तास त्या ठिकाणी पाणी येत नाही आणि पाणी न आल्यामुळे मग त्या पाण्याच्या लाईनमध्ये कुठेतरी एअर पकडला जातो आणि पुढचं पाणीच येत नाही. त्यामुळे मग या बाबतीत विशेष करून आम्ही महानगरपालिकेचे हायड्रोलिक इंजिनियर असतील, वॉर्ड लेवलचे अधिकारी असतील यांच्याकडे संपर्क साधतो, परंतु अलीकडे या सगळ्या बाबतीत ही सगळी मंडळी कुठेही गंभीर दिसत नाहीत. विशेष करून आम्ही त्यांना ज्यावेळेला हा प्रश्न विचारला की आपण पाणी पाणी राज्यामध्ये पाण्याचा पाण्याची टंचाई आम्ही मान्य करतो, परंतु ज्यावेळेला तुम्ही दहा पंधरा टक्के कट जाहीर करून तो अर्धा अर्धा तास पाणी येत नाही, त्यानंतर जे पाणी येते ते त्या चांगल्या दबावाने यायला पाहिजे, परंतु तिथे दाबही कमी असतो पाण्याचा. आणि ज्यावेळेला ह्या गोष्टी आम्ही त्यांच्या नजरेस आणून देतो की पाणी कपातीपेक्षा पाण्याचा दाब या ठिकाणी नाही आहे, ते प्रेशर त्या ठिकाणी डाऊन का झालंय याबद्दल तुमच्याकडे काही यंत्रणा आहे की नाही, परंतु त्याबद्दल या ठिकाणी मुंबई महानगरपालिकेच्या पाणी खात्याचे अधिकारी <clears throat> फार मोठ्या प्रमाणावर ढिलाई करत आहेत आणि त्यामुळे मग विशेष करून आम्हाला लोकप्रतिनिधींना लोकांच्या रोषाला बळी जावं लागतंय. आमच्याकडे विशेष करून जी दक्षिण विभाग असेल, एफ दक्षिण विभाग असेल, जी दक्षिण विभागामध्ये तर जे मोठ्या जलाशय म्हणजे जलकुंभातनं जे रिझर्व्ह वायरमधनं जिथे जिथे पाण्याचा सप्लाय आहे, मग त्या वरळीच्या बिडली चाळी असतील, वरळी कोळीवाडा असेल, व्हीपी नगर, जिजामाता नगर अशा ज्या बैठ्या वस्त्या आहेत किंवा या बिडी चाळी आहेत या ठिकाणी तर अतिशय कमी दाबाने पाणी येत आहे.
हा प्रश्न आम्ही वारंवार सांगतोय की कमी दाबाने पाणी येते, पाणी कट आम्ही समजू शकतो, पाण्याची कपात समजू शकतो, परंतु पाण्याला त्या ठिकाणी प्रेशर नाही, दाब मार खातोय, परंतु मा त्या ठिकाणी महानगरपालिकेचे अधिकारी जाणून बुजून दुर्लक्ष करतायत. ते कोणाच्या तरी दबावाखाली काम करत असं वाटतंय आणि त्यामुळे आज आपल्या माध्यमातून या ठिकाणी ही टू टू एटी नाईनची सूचना आम्ही आणलेली आहे. शासनाने या विषयाने गंभीरतेने बघावं आणि आज जो लोकांना आता तर पावसाला सुदैवाने सुरुवात झाली आहे, ठीक आहे, परंतु अजूनही त्या ठिकाणी कमी दाबाने पाणी येतंय, ही समस्या तशीच आहे. त्यामुळे शासनाने या ठिकाणी अतिशय गंभीरतेने बघून माझ्या टू एटी नाईन सूचनेचा तातडीने विचार करावा अशी माझी आपल्याकडे मागणी आहे.